ओंकार पाटील आलाय का? सोहम शिंदे चालू करा.
झालेल्या कुस्तीमध्ये
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम
सूरज जमादार
विश्वजित पाटील सांगली,
कोल्हापूर, पाटील जळगाव विजय.
सूरज जमादार कोल्हापूर रेड कास्टूम मध्ये तयार व्हायचंय. सुनील पोकळे ब्ल्यू कास्टूम मध्ये तयार व्हायचंय.
चला अठ्ठेचाळीस किलो. चला सतीश मुडे आत या. सतीश मुडे, सचिन मुंडे,
शिवाजी मेढे सोलापूर रेड costume, Kiran Jare blue costume.
सचिन Munde आतमध्ये या.
Shivaji Mede हातवर कर. करण जरे, किरण जरे.
आविष्कार ठाकर सांगली पहिला पुकार. आविष्कार हातवर कर.
चालू कुस्तीनंतर एकावन्न किलो.
वरुण राज बांदार कोल्हापूर हातवर कर. यानंतर
ब्याण्णवच्या चालू कुस्तीनंतर एकावन्न किलोतील
प्रेम Tokade Nashik red costume, Prathamesh Visput Dhule blue costume. चालू कुस्तीनंतर
मॅट सी वर चालू कुस्तीनंतर एकावन्न kilo Yash Kale red costume, Sumit Gawali Dhule blue costume.
Ketan Chougule Kolhapur red costume, Sayaji Bhosale Solapur blue costume, Ramesh Waghmare Nanded red costume, Prithviraj Gore Latur blue costume. यानंतर पंचावन्न किलो.
हॅलो चंदू भैया मेघावाले स्टेजवर या.
संपलेल्या कुस्तीमध्ये
चंदू भैया मेघावाले.
रेड कास्टूम आविष्कार ठाकर का? आविष्कार ठाकर सांगली विजय.
चंदू भैया मेघवाले यांचं स्वागत इम्रान पटेल हे करतील.
प्रेम तोडके नाशिक रेड कास्टूम हातवर कर. प्रेम प्रेम तोडके चल लवकर ये. प्रथमेश विस्पूत धुळे ब्लू कास्टूम एक एक. प्रथमेश हातवर कर.
पंचावन्न kilo Rahul Masole Dhule red costume, Amit Hasbe Satara blue costume, Raviraj Garge Sangli red costume, Chaitanya Chavan Washim blue costume, Aryan Pawar Jalgaon red costume, Vishal Shelimkar Pune blue costume, Jay Patil Thane red costume, Soham Kumbhar Kolhapur blue costume. पंचावन्न किलो तयार राहायचंय.
मग आहे ना. कुठे संजय पाडळे?